अ, मंडळी, जय जवान जय किसान. सकाळपासून आपण विंगच्या मैदानामध्ये आणि आजच्या विंगच्या मैदानामध्ये सर्वांचं आकर्षण ठरलेलं अ, एक आदत वासरू आहे, शिवा नाव. हा, शिवा नाव आहे आणि आजच्या मैदानात एक नंबरचा मानकरी झालाय. आपल्या बरोबर मालक आहेत. कुठलं वासरू आहे नक्की काय आणि अ, एवढ्या ओपनच्या मोठ मोठी बैल या आजच्या टॉपची बैल सगळी या मैदानात होती आणि या मैदानात या आदत वासराने एक नंबर केलेला आहे.
नाही सापडलं.
अ, दादा नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
अ, कुठलं गाव किंवा काय आपलं?
आमडापूर गाव, यवत- जिल्हा यवतमाळ, तालुका उमरखेड, जिल्हा अं, गाव आमडापूर.
हा, आणि बैलाचं नाव काय आहे?
सेवा सेवा.
आदतच आहे का?
दुसरं.
दुसरा आहे का? किती महिन्याचा कोंड आहे किंवा काय?
हे अडीच वर्षाचा.
अडीच वर्षाचा आहे. आणि आता आतापर्यंत किती फायनल झालेत किंवा काय?
आता आमच्या इकडे झाले बरेच नंबर केले. त्या भोरला बी दुसरा नंबर झाला, आज आमचा पहिला झाला.
आज पहिला झाला. आज काय आनंद एवढ्या मोठ्या मैदान?
खूप आनंद झाला, खूप आनंद झाला. दहा छकडीत बैल पळाला. छोटा खोंड आमचा शंकरपटा असते तिकडे.
हा
शंकरपटात इतकी रस्ता लांब नसते, पाचशे फुटाची राहते.
हा.
हे तशी लांब रस्त्यातही पास झाला.
आणि आज मातीचं रान होतं म्हणजे बैलाला या पळायला लय ताप.
खूप मातीच राहत. हो, म्हणजे नरम रस्ता होते, आमच्या इकडे कडक असते.
हा,
कुठेही पास झाला आहे. आता याची कोणतीही अडचण नाही.
आज आनंद झाला असेल भरपूर की मोठ्या बैलांच्यात राहिला.
आनंद झाला भरपूर. हो, मुंबईचा महबूब आहे ते, त्याच्यासोबत पेरा झाला.
हा, महबूब. अं, बघा मित्रांनो, जबरदस्त खोंड पळाला. आपल्या बरोबर दादा आहेत. नमस्ते.
नमस्कार.
आज अं, बघा एवढासा जीव त्याचा बघितला तर किती आहे, परंतु आज एवढ्या मोठ्या कसव्याच्या तुमचा पक्ष बी राहिला, त्याबद्दल अभिनंदन. पलीकडे पक्ष आहे, पक्षानं माझ्यामध्ये तीन चार नंबर केला असेल. आणि अं, काय व- वासराविषयी सांगचाल?
शे वासरू आत्ता इथं फुरसुंगीला मैदानाला आम्ही बोलवलं होतं.
हा
त्याच्या आधी बोरचं मैदान होतं, ती कुठलीच गाडी होती.
हा बर.
त्या गाडीने चांगल्या गाड्या मारून दोन नंबर केला.
हा
त्यानंतर रात्री अचानक आमचे बाप्पू आंबेकर त्यांनी एक त्यांना म्हणलं आपण पळायचं का, आता आम्ही उद्या मुंबईला जाणार आहे.
हा हा हा.
तर त्यांना म्हणलं उद्या आपण पळायचं का, इथे एक मैदानी पक्ष आमचा पळायला आहे.
हम्म.
ते म्हणले चालतंय बापू, तुम्ही माणसां तसं.
म्हणजे आपल्या इथंच बैल आहे आपण.
हा,
हा.
हो, वडकी
ते म्हणले बापू तुम्ही माणसां.
वडकीवाल्यांचं आणि तुमच्याकडचं जरा प्रेम जास्त आहे.
वडकी वडकीच वडकीवाल्याच प्रेम आहे आणि बापूचे.
मग बापूंनी तो पायरा केला आणि नशिबाने सगळं जुळून आलं आणि चांगल्या गाड्या मारल्या.
हा हा. हम्म. मग आणि
सेमी म्हणजे त्या वासराचा फायनल होता.
महबूबचा कसा काय बाहेर एवढा?
महबूबचं आमचे ते सुजित भोसले आणि मोरगावची गँग आमची सगळी नाही का, हानू संतू डायव्हर, चिट्टू डायव्हर, ते सगळ्यांनी त्यांना माहिती होती वासरू पळते.
हा हा
मग ते वै वैभव संघ चांगलं नियोजन झालं.
हा.
रात्री साडे दहा अकरा वाजता नियोजन झालं आणि सकाळी आम्ही आमच्या गाडीत त्याला घेऊन आलो.
अचानक नियोजन झालं. वाटलं होतं का आज एक नंबर करेल एवढी मोठी माती?
कारण की या वासराच्या पळवून आम्हाला नाशिक टांग्याला आणि छकडी टांग्याला थोडं आम्हाला वाटलं होतं, पण ते नाशिक टांग्यापेक्षा छकडीला लय पळाला आज.
हम्म.
आणि सेमी म्हणजे त्याचा फायनल होता.
पळणार तो पळणार, न- रा- नाशिक आणि बिशिक काय नाही असा.
पुढं बी पळत. हा हा.
मित्रांनो बघा, काय अजून दादा सांगायचं आनंदाविषयी?
बस काहीच नाही. आन- बापू आंबेकरनं बोलवलं आम्हाला, त्याच्या कृपेनं आलो आहे तसे आम्ही.
हा हा.
आणि त्याचंच नियोजन पूर्ण आहे. आम्हाला काही माहीत नाही कुठला बैल आहे कुठला पटना आहे. त्याची आमच्याकडं म्हणजे भरपूर त्याची सा हो, आम्ही सहाशे किलोमीटरचे आले ते बापूच्या फोन पे कॉन्टॅक्ट करून आलो.
बरोबर की तुम्ही एवढ्या लांबून यायचं, कोणतरी इथं ठाम. भरवशावर. पाठीमागची सुद्धा बैल अर्जुन म्हणा.
ती कुठली बैल यायची म्हणलं ना पै त्या
बैल आमची इथे येतात तर बापूच्याच भरोश्यावर.
हा
जालना, औरंगाबाद, नाशिकची बैल यायची म्हणलं ना
बापूच्याच भरशावर.
हा
ह्या भागात टॉपची बाप्पू आंबेकरांच्या विश्वासावरती बैल येतात. आम्ही बी नाही का बाप्पू कुणाचं हे विश्वास हे करत नाही आणि तिकडच्या बैलाला चांगलं टॉपलाच न्यायचं काम हे बाप्पू आंबेकर करतात.
हा नक्की पळणाऱ्या बैलाला वाव देतात. अं, काय अजून सांगताय दादा?
बस बापू आंबेकरची कृपा.
<laughs> मित्रांनो बघा.
आ- आम्ही बापू आंबेकरनच बस म्हणले आज करायचाच पट म्हणले आम्ही ठीक आहे, त्याच्या शब्दाच्या पुढे आम्ही जात नाही.
हा हम्म, चालेल चालेल नक्की. किती एकच बैल आहे का अजून घरी आहेत बैल?
नाही, आता आमचा एकच आहे.
हा
अं, आणि याच्या कोट्यावर आमच्या इकडचे अर्जुन आहे आणि लक्ष आहे, रुबाब आहे, म्हणजे चार बैल आहेत अं, बापूच्या कोट्या घरी अं, वडकीला.
हम्म. मित्रांनो बघा, आदत वासरू, परंतु आज र- रान रेवट्याचं होतं, मातीचं होतं. आपण बघितलं महाराष्ट्रातील टॉपची बैल गटाला सुद्धा घरी गेलेली आहेत, परंतु आज या मैदानामध्ये एक नंबर करून बघा वासराला बघण्यासाठी संपूर्ण मंडळी या ठिकाणी आलेली आहेत की बघ बैल पळाला की त्याचं नाव होतं असा शिवा आणि सर्व माणसं या ठिकाणी बैलाला बघण्यासाठी आलेली आहेत. असा एवढ्या लांबून येऊन नंबर करणं जोक नाही मित्रांनो. तर आज या कारण दाखवलं शिवानं. करा पाणी पाणी करा घ्या तुमचं. त्याचबरोबर इकडे बघा आज पक्ष्या सुद्धा जे व्हाईट गोल्ड पक्ष्या वडकीकरांचा तो सुद्धा फायनल मध्ये राहिलेला आहे आणि आजच्या या फायनल मध्ये त्यानं सुद्धा फायनलचा नंबर केलेला असा पक्ष्या. सगळ्यांचं अभिनंदन. त्याचबरोबर इकडं वजीर कुठे गेले रे पोर? आहेत आज द्या मामा आहेत की. अं, त्याचबरोबर बघा आज तसं म्हणाय गेलं तर बऱ्याच गोरगरिबांची बैल राहिलेत मामा. काय आन- आनंद आहे आजचा?
आनंद मेन गुलाल राहणं हे महत्वाचं आहे.
आन गुलाला राहणं महत्वाचं आहे.
हा, कुठल्या माझा गुलाल अंगावर पडणं हे महत्वाचं आहे.
मग गुलाल पडणं महत्व. बैल पळतोय तुमचा पण पायऱ्या वाचून.
हा, पायऱ्या वाचून कसं आहे, पायऱ्या वाचून आता आता पायरा कसा असतो, पैशा पायरा असतो लोकांचा, माणूस राहील नाही लोकांना.
हा नाही नाही आता तुम्ही तरी आता पाच सहा मैदानामध्ये राहिला एवढे राटणीला राहिला
हा, पाच सहा मैदान राहिलंय राटणीला, पहिले कोळ्याला पाय राहिलं होतं आपण महाराष्ट्रात कोळ्याचं मैदान.
महाराष्ट्र केसरी मैदानाला. आजचा काय आनंद एवढ्या मोठ्या मैदानात राहिला.
राहणं हे महत्वाचं आहे ना.
हा मित्रांनो बघा वजीर बैलाची शरीरयष्टी अं, एकदम जबरदस्त आहे आणि आजच्या मैदानामध्ये हा सुद्धा बैल फायनलला राहिलेला आहे. वजीर बघा अं, अनेक राहटणीचं किंवा महाराष्ट्र केसरी कोळ्याचं मैदान आणि बैलानं करून दाखवलं. अं, त्याच्याबरोबर तेजा पळाला ना.
हा, आज त्याच्या पाहायला
काय नक्की बै- तुम मी मगाशी तुमचा एक व्हिडिओ काढला फायनल घेतल्यानंतर, काय आनंद असतो
आनंद आनंद तर आनंद असतो ना.
गाडी राहिल्यानंतर?
हा, गाडी राहणं हे महत्वाचं, किती नंबर होणार पण गाडी राहणं हे महत्वाचं आहे.
वाय वायदी देऊन अं, पळत नाही तुम्ही आणि आपल्याला परवडणार बी नाही सर.
नाही ना, वायदी नाही, वायदी नाही. हा, आपण कसं सामान्य माणसं, गरीब माणसं आपण, आपलं वायदी नाही ना परवडत.
हा पण बैल पळाला की तुमचं मनानं नाव होतंय.
हा, नाव होतंय बैला बैल आपली पुराकी बैल गाडी होतीच आपली.
अं, काय नाव मालकांचं?
आमचा देवीच्या नावाने बैल पळतो.
देवीच्या नावानं.
हा, जाकूबाई प्रसन्न चाले मामा बसतो रोड हा,
हा, मामाबाची जुगलबंदी. पण मेन मालकांचं नाव काय असं?
माझं नाव सुनील बाते, बादशाचं नाव मनोज खरे.
हा, मामा बाचे दोघांचे मिळून तुम्ही गाडी पळते.
हा,
बघा बैल एवढा चांगला पळतोय मित्रांनो. वजीर एकदम टॉपचा पायरा झाला तर कायम एक दोन नंबरात असणारा हा बैल आहे. असं नाही की याला एकदम चांगला पायरा मिळतोय, दोन नंबरातलं पायरा मिळून सुद्धा कायम गुलालात राहतोय असा बैल. बैलाची शरीरयष्टी बघू शकताय चारी बाजूनं, बैल ठेवलाय कसा, जपलाय कसा. खरी शेतकऱ्याची दौलत असते आणि सर्वसामान्य शेतकरी अशी बैल आज तीन फेरं पळून येऊन सुद्धा बैल कसा दिसतोय बघा. अभिनंदन मामा.
ती टॉपची अशी ती प- काही पण पैसे मागतात ना, मग त्यांची बैल पाहिजे, मग आपल्या गाडव पाहिजेत का?
हा, पळतेत
मग तुम्ही घावा म्हणा ही झापाड्याला, मग तुम्हाला दाखवू म्हणा आम्ही पण गरीब माणसं आम्ही दाखवतो तुम्हाला बी.
बरोबर करतोय बैल. हा, म्हणजे आपला बैल पळतोय तर त्याला वायदी मागितली नाही पाहिजे.
हा हा, वायदे मागतात ना पर्यंत साठ.
तुमचा पळाला की तुम्हाला मागतेत, तुम्हाला देत नाहीत बैल चांगला.
हा.
बघा मित्रांनो, तुमची बैल पळतात आणि आमची काय गाडवं पळतात का, असं काकांना सांगितलं की एक त्यांचं सर्वसामान्य शेतकरी त्यांनी त्यांची ही हाक आहे. त्याचबरोबर वडकीचा पक्ष आहे मित्रांनो, आजारातनं उठून सुद्धा आज तुम्ही बघितलं असेल सेमी एकदम जबरदस्त काढला. बरेच दिवस बैल आजारी होता, आजारातनं उठून सुद्धा सेमी काढला. कोण कोण बोलतोय? ये की सोने. तर त्याचबरोबर सगळी बैलावरती जीव असणारी लोक या ठिकाणी आहेत. जरी असताना सुद्धा आज बैलानं तुम्हाला गुलाला ठेवलं, काय आनंद आहे.
बैल आहे ना फुरसुंगीच्या मैदानातच आजारी होता. त्याच्या आधी बी
थोडा आवाज माईक नाही, आवाज बोला.
बैला दोन तीन मैदान आम्ही पळवला, आजारीच होता आणि त्याच्यावर आम्ही थोडं त्याला आजारातून त्याला दोन तीन दिवस आराम दिला आणि अचानक सोन्याभाऊ म्हणला आपला बैल आज पळवायचा आहे.
हा,
मग बैल चांगला पळला तिन्ही फेर आणि चांगल्या गाड्या मारल्या.
तिन्ही फेर नक्कीच सेमी चांगला होता. किती नंबर सेमीत पळाला?
दोन नंबर.
दोन नंबर सेमीत पळून आज व्हाईट गोल्ड पक्षा सुद्धा फायनलला राहिला. असे अनेक बैल आज फायनलला राहून सर्वच फायनलला राहिलेल्या बैलांचं खरोखर अभिनंदन. बरोबर इथं सुद्धा बैल आता फायनलला राहिलेले आहेत. किती नंबर सेमीत आपली राहिली?
पाच नंबर सेमी.
पाच नंबर सेमीमध्ये सुद्धा हा जोड फायनल राहिला. याचं नाव काय आहे?
हा माऊली.
माऊली. कुठलं गाव?
आयल्या गारट करावागच सुजित शेठ भोसले, मोरगाव.
हा, मोरगावकरांचा माऊली.
माऊली.
आणि हा
पैलवान चंद्रकांत भाऊ मांगडे आणि अक्षय बापू काशीद यांचा सूर्या.
सूर्या, चंद्रकांत भाऊ मांगडे आणि यांचा सूर्या.
अक्षय बापू काशीद.
बघा ही सुद्धा दोन्ही बैल आज फायनल राहिली. किती नंबर झाला? सहा नंबर झाला. चांगली गाडी पळाली आणि फायनल साठी पात्र झाली. सर्वांचं अभिनंदन.
धन्यवाद, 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 आमचं अभिनंदन केल्याबद्दल.